प्रधानमंत्री उच्च शिक्षा अभियानातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठास शंभर कोटी रुपये निधी मंजूर झाल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली. मंगळवारी थेट प्रक्षेपणाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते योजनेचा शुभारंभ होणार आहे. बहुविध शिक्षण, संशोधन आणि पायाभूत विकासासाठी हा निधी वापरला जाणार आहे. शनिवारी रात्री केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री उच्च शिक्षा अभियानातून निधी मंजूर झालेल्या विद्यापीठांची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये Maharashtra तील चार विद्यापीठांचा समावेश आहे. यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचाही समावेश आहे आणि शंभर कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ होणार आहे. त्याचे थेट प्रक्षेपण निधी मंजूर झालेल्या सर्व विद्यापीठांमध्ये दाखवण्यात येणार आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उच्च शिक्षणाविषयी तसेच विद्यापीठांविषयी संबोधित करणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात वीस फेब्रुवारी रोजी हा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास लोकप्रतिनिधी, विद्यापीठाच्या विविध प्राधिकरणाचे सदस्य, संलग्नित महाविद्यालयाचे प्राचार्य, विद्यापीठातील संचालक, शिक्षक व विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.